नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आलो आता आपल्या ratnagiri तल्या जेटीवर. दादावर कामासाठी आलो आहे. तर दादाचं जनरेटरचं काम आहे, त्या पण ratnagiri झालं. तर जाणार ही बोट पाण्यामध्ये, त्याच्यानंतर आपण बघणार बोटीवरचं काय काय काम. समोरचा तुम्हाला नजारा दाखवतो. तर तुम्ही बघू शकता की पूर्ण ratnagiri ची जेटी आहे. तर या बोटीमध्ये सगळं म्हणजे माशी पकडायला नाही जात आहे बोट मेन म्हणजे. तर ते सगळं बोटीमध्ये ना बर्फ भरला जात आहे, म्हणजे मासे वगैरे ठेवण्यासाठी. तर आता आपण जाणार आहोत पाण्यामध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बर्फ पूर्ण पॅक झालेला आहे. तर गाडी पण गेली आत्ताच. बघू शकता पूर्ण जो कंटेनर आहे तो पूर्ण पॅक केलेला आहे बर्फाने. तर आता थोड्या वेळातच आपण निघतोय आता. तर मित्रांनो, आत्ताच आपली बोट स्टार्ट झाली आहे, तर जाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला केबिन मधला नजारा दाखवतो जरासा. तर आपली आता थोड्याच वेळात बोट स्टार्ट होणार आहे, ते स्टार्ट झाले आहे, तिकडे जायला तयार आहे. ही बघा, एक बोट जाते आहे तिकडनं, म्हणजे गेली, आणि दुसरी बोट तिकडनं येते. तर आपली पण बोट इकडनं जाणार आहे. तर मित्रांनो, आपली पण बोट आता सुटलेली आहे इथनं. तर तुम्ही बघू शकता, मगाशी तिथे होती, तर आता निघाली बोट आपली. पाण्याच्या फ्लोमध्ये आपल्याला ते समजत नाही बोट पुढे आले की नाही ते. तर आता आपली बोट निघाली मेन म्हणजे. मित्रांनो, आपली बोट ना मगाशी तिथे होती आणि आता बघू शकता तुम्ही इथपर्यंत आले. तर तिकडे एक माणूस गेला, त्याच्यासाठी आपण थांबलो आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत सरळ तिकडेच जाणार आपली बोट. तर दाखवतो बोट स्टार्ट झाल्यावरच तुम्हाला. मित्रांनो, आता आपली बोट निघालेली आहे. तुम्हाला दिसतंय समजणार नाही मेन म्हणजे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही बोट आहे ना मेन म्हणजे टर्न घेते, ती त्या साईडला तोंड होत आहे ना तिचं, तर इकडे आपल्याला जायचं आहे आता, तेव्हा ती अशी टर्न घेते. आपले ऑपरेटर काका आहेत.
तर आपण आता जेटी पासून जेटी संपत आले. बघू शकता थोडासा पार्ट राहिला आहे जेटीचा. आता जातोय समुद्रामध्ये. इकडे दुसरी बोट आहे, तिकडे जातोय. चला, तर बघू शकता तुम्ही आहे ना, भगवती मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण इकडनं बाहेर पडलेलो आहे जेटीच्या इकडनं. तर आपल्याला त्या दुसऱ्या बोटीपर्यंत पोहोचायला जवळजवळ सव्वा तास जायला आहे. त्या आपल्याला किती वेळ लागतोय? आता वाजले आहेत बरोबर 2 वाजले दुपारी. तर किती वेळ जाणार आहे तिकडे पोहोचायला? तर त्यांच्या अंदाजाने त्यांनी आम्हाला सव्वा तास सांगितलं. तर आपल्याला किती वेळ लागतो तिकडे? आपण जाऊया दादाच्या इकडे. चला. खालती किचन आहे, तर ते जेवण करतात ते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं आता जेवण आलंय, सुरमई फ्राय, कालवण आणि राईस. समोर बोट चालवलाय काका, हा दादा आहे माझा. तर अजून खूप आतमध्ये जायचं आहे, तोपर्यंत म्हणाला तो खाऊन घे तू पण. तर ठीक आहे, चालेल, जेवूया आपण, त्याच्यानंतर तुम्हाला. किती वेळ झाला तो आपल्याला? किती वेळ झाला? 1 तास 13 मिनिटं. तर मित्रांनो, आत्ताच आपलं जेवण झालंय. तर आपली मच्छी फ्राय खूप भारी होती, म्हणजे घरात पण अशी होत नाही मच्छी फ्राय जशी यांनी केली होती, खूप भारी होती. अशी मस्त चव लागत होती, भारी होती एकदम. अजून आपल्याला जायला 1 तास लागणार आहे जवळजवळ. ते बोलले आता 1 तास 13 मिनिटं आहे जायला.
तर मित्रांनो, आता आपण आलोय जवळजवळ आपल्या त्या बोटीपर्यंत. तर तुम्हाला बोट दाखवतो समोर समोरच आहे आपल्या. तर आपण त्या बोटीमध्ये जातो आता. तर तुम्ही बघू शकता, ही समोर बोट आहे. तर आपल्याला तिथेपर्यंत आता पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता थोडापास आलोच आहे त्या बोटीच्या इथे. तरी आज वारा नाही, त्यामुळे असं खूप जास्त हलत नाही बोट. तर खूप वारा असतो इकडे, त्यामुळे जरा बोट हलते. तर मित्रांनो, आपण आता जवळजवळ काय आलोच आहे बोटीजवळ. तर आपल्याला आता त्या बोटीमध्ये जायचं आहे. तर त्या बोटीमध्ये काहीतरी काम आहे. राधे राधे. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, दादा आणि ते इकडे गेलेले आहेत त्या बोटीवर. पण दादा मला बोलला की तू तिथे त्या बोटीवर. दादाही जात आहे, ते काम करणार आहे तिकडे जाऊन. तोपर्यंत मी इथेच आहे. बघू शकता, हे बघा, तिथे गेलेले आहे. समजतं कसं काय पण त्याच्यावर? हा हा हा. कुठपर्यंत जातात बोटी या? गुजरात पर्यंत. परत ratnagiri येतात ना तेवढ्या?
काम करतोय ते मच्छी इकडे
काय का? आता ही बोट सोडणार परत आणि परत येणार आहे काय?
जाईल.
ratnagiri तनं परत इकडे येईल ना आतमध्ये? परत यायला 1.5 तास लागला, परत 1.5 तास. तर मित्रांनो, आपली आता बोट इथेच थांबलेली आहे. तर दादा तिकडे गेला मेंटेनन्स करायला त्या बोटीचा. तर मी तर इथेच थांबलोय, मला बोलला थांब इथेच. तर आता बघू शकता, बोट खूप हलते, कारण बोट पूर्ण बंद केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता समोरचा व्ह्यू.
तर मग मी इथेच बसलोय, दादा तिकडे काम करतोय. पण आता खूप हालायला लागले, पोटात ढवळायला लागले त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आता ही बोट आहे ती इकडे दादा कामाला जर गेलाय, काम करून झाला की ही बोट आम्हाला परत सोडून ratnagiri जाणार, ratnagiri त परत येणार आहे इकडे. तर ही बोट जातात 4-4 दिवस बाहेर असतात, त्यानंतर त्या ratnagiri त परत येतात. तर बघूया आज किती वाजता आहेत आम्हाला. 4 वाजले संध्याकाळचे. तर तुम्ही बघू शकता मी इथे आतमध्ये केबिनमध्येच बसलोय. समोरचा नजारा, साईडचा तुम्हाला दाखवतो. तर त्या समोर ना 2 बोटी येत आहेत, त्यातली एक बोट चालू आहे आणि एक बोट ना बंद पडलं, त्याच्यामुळे ती एक त्यांचा एक मेकॅनिकल आलाय, तर ती एक रिपेअर करायची आहे. तर त्याच्यात बोटी छोट्या बोटीमध्ये तो मेकॅनिक आहे, तर ते तिकडे जाणार आहे तो मेंटेनन्स करायला. तर मित्रांनो, तिकडचं दादाचं त्या बोटीवरचं काम झालं आहे, तर ते बघू शकता तुम्ही. दादाही निघाले आता तिकडनं त्या बोटीवरनं, तर आता इकडे ये. आणि मगाच्या त्या 2 बोटी होत्या त्या पण आल्यात आता. दादा आला की आपण इकडनं निघू. तर मित्रांनो, जवळजवळ 5:30 वाजलेत आता. तर आपण आता पोहोचत आलोय, म्हणजे पोहोचलोय नाही ratnagiriमध्ये. तर आहे समोर डोंगर दिसायला लागलाय आता, बघू शकता बघा हे डोंगर आता दिसायला लागले आहेत. तर तिकडे आपल्याला पोहोचायचं आहे, अजून पोहोचलोय नाही आपण, अजून खूप वेळ लागेल तरी म्हणतात तर अर्धा तास जाईल अजून. मित्रांनो, आपण फायनली आता जेटीवर पोहोचलोय. तर समोरच आहे आपल्या जेटी ratnagiriची. तर बरोबर आता 6ला 7 मिनिटं बाकी आहे. दाखवतो तुम्हाला जेटी. शकता इकडे समोरच आपल्या जेटी आहे, तर आपण आता तिकडेच जातोय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो. तर
बंद कर, बंद कर.
उतरतोय, जाऊया घरी. हा vlog आपला तसा इथे एंड करतोय. नेक्स्ट vlog मध्ये बाय बाय.